सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. हे बघा, या ठिकाणी आम्ही टोमॅटो जे आहेत ते लागवड केली आहे. हे जे टोमॅटो आहेत हे गाईची जी निविष्ठा असतात, जसे की गाईचं शेण, गोमूत्र, तसेच गाईचे जे शेणापासून ज्या गोवऱ्या बनतात त्या गोवऱ्या जाळल्यानंतर जी राख तयार होते ती राख अशा निविष्ठ्यांचा वापर करून ही टोमॅटोची झाडं आम्ही आपल्या घरपरिवाराच्या खाण्यासाठी या ठिकाणी लावली आहेत. ही जी जी टोमॅटोची झाडं आहेत ही पूर्णतः सेंद्रिय खताच्या आधारित आहेत. त्यावर कीड तसेच रोगांचा हल्ला होऊ नये म्हणून यांना सूर्यप्रकाश व मोकळी हवा कशी भेटेल अशी व्यवस्था आम्ही या ठिकाणी केली आहे. ही जी टोमॅटोची झाडं आहेत याला चांगल्या प्रकारची फळं या ठिकाणी लागली आहेत व ही जी टोमॅटोची फळं आहे ही आम्ही आपल्या स्वतःच्या घरपरिवारासाठी वापरत असतो. जर आपण विशिष्ट नियोजन करून जर सेंद्रिय पद्धतीने जर भाजीपाला पिकवून आपल्या घरपरिवारासाठी वापरल्यास आपल्या परिवाराच्या शरीर स्वास्थ्यामध्ये सुधारणा होत असते. तसेच एक चांगलं जैविक अन्न हे आपल्याला मिळतं व जे विचार असतात ते पॉझिटिव्ह होण्यास मदत या ठिकाणी भेटत असते. त्यामुळे आपणही योग्य नियोजन करून अशा प्रकारच्या मोकळ्या जागेमध्ये जे टोमॅटो आहे त्याची लागवड सेंद्रिय पद्धतीने सेंद्रिय खताचा वापर करून घरचे निविष्ट वापरून या ठिकाणी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करणे.